Captain of the ship Purushottam sir Berde आहे. त्याच्यानंतर निर्माते राजेंद्र शिंदे आहेत. बाळासाहेब धुरी, रसिका वेंगुर्लेकर आणि सुनील जाधव हे कलाकार आहेत. तीन एकूण नाटकात एकूण 14 कलाकार आहेत. त्यांची ओळख आपण नंतर करून घेऊ. आताची मी सूत्र सगळी पुरुषोत्तम बेर्डेंकडे सोपवतो.
नमस्कार. कलाविहार नाट्यमंडळ पुणे ही एक तसं बघायला गेलं तर खूप वर्षापूर्वी लालासाहेब शिंदे म्हणजे राजेंद्र शिंदे यांचे पिताजी यांनी त्यांचं एक हौशी नाट्यमंडळ म्हणून ते स्थापन केलं होतं. त्यानंतर त्यांचे व्यवसाय अनेक वेगवेगळ्या व्यवसायामध्ये ते वृद्धिंगत झाले. त्यामुळे नाट्यकला ही त्यांची केवळ आवड राहिली, बघण्यापुरती राहिली आणि करण्यापुरती ती मर्यादा त्यांची तोपर्यंत निघून गेली होती. पण त्यांच्या व्यवसायाची सूत्र आजही त्यांच्या हातात आहेत, पण त्यांचे उत्तराधिकारी जे आहेत राजेंद्रजी शिंदे यांना चित्रपटामध्ये त्यांनी एक वेगळी निर्मिती केली. बॉईज 1 2 3 4 ही जी सिरीज आहे सिनेमांची त्याचे ते निर्माते आहेत. आणि पुन्हा एकदा लालासाहेब शिंदे यांना असं वाटलं की आपण नाटकामध्ये काहीतरी करायला पाहिजे, म्हणून राजेंद्र शिंदेंच्या माध्यमातून कलाविहार ही जे नाट्यमंडळ जुनं होतं ते रिवाईव्ह झालं आणि त्या निर्मितीमधून, त्या नावाच्या बॅनरमधून मराठी रंगभूमीवर, मराठी व्यावसायिक रंगभूमीवर हे पहिलं नाट्यपुष्प गंगा यमुना सरस्वती या नावाने 1 मेला चिंचवड म्हणजे त्यांच्या कार्यक्षेत्रामध्येच त्याचा शुभारंभ होतोय. प्रथम मी या दोन्ही पितापुत्रांचं मराठी नाट्यसृष्टीतर्फे मराठी नाट्यसृष्टीत स्वागत करतो, कारण ही त्यांची पहिली नाट्य निर्मिती आहे व्यावसायिक रंगभूमीवर तसं बघायला गेलं तर. आणि तो मान मला दिल्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. राजन मोहाडीकर हे जे लेखक आहेत त्यांची गेल्या 3 वर्षांमध्ये मी 2 नाटकं केली होती आणि ही जी संकल्पना आहे ह्या माझ्या संकल्पनेला नाट्यवस्तूमध्ये आकार देणं एका लेखकाचं काम होतं. मी नेहमीच, मला अशा अनेक कल्पना सुचत असतात आणि मी प्रथम आधी मी एक लेखक शोधत असतो की बाबा माझ्या ह्या संकल्पनेवर कोण मला लिहून देईल का. ही अगदी टुरटूरपासूनची गोष्ट आहे. त्यावेळेला मी रत्नाकर मतकरी, जयवंत दळवी यांच्या मागे लागलो होतो, पण ते काय मला मिळालं नाही. आणि मग नेहमीप्रमाणे मी स्वतः ते लिहायला घेतलं.
मग त्याच्या पुढची काही नाटकं होती, मुंबई मुंबई, विशेषतः जाऊबाई जोरात सारखं नाटक, ते सुद्धा कोणीतरी लिहावं अशी माझी इच्छा होती, पण तेही जमलं नाही. म्हणजे संजय पवार, अभिराम भडकमकर यांच्याशी मी संपर्क साधला होता, पण अखेर तेही मीच लिहिलं. आत्ता सुद्धा मी जस्ट त्यांना कल्पना ऐकवली आणि ते लगेच लिहायला तयार झाले. त्याच वेळेला शिंदे साहेबांशी त्यांची मीटिंग झाली. योगायोगाने म्हणा किंवा काय आवडीनिवडी जुळल्या आणि हे नाटक, त्याची कल्पना, त्याचं एकंदर हे सगळं आवडल्यानंतर त्याने असं व्यक्त केलं की आम्ही आमच्या नवीन संस्थेतर्फे, म्हणजे आम्ही नाट्यक्षेत्रामध्ये आम्हाला उतरायचं आहे, त्याच्यासाठी आम्ही हे नाटक आम्हाला करायला आवडेल. त्याच्यानंतर नाटक लिहायची, संहिता ती लिहायची तयारी झाली आणि पुढे हा जो विषय आहे या नाटकाचा, हा कोर्ट खटला या विषयावर आहे. आणि मला असं वाटतं बऱ्याच वर्षांनी रंगभूमीवर इतक्या भव्य प्रमाणामध्ये एखादं खटलं किंवा कोर्टरूम ड्रामा उभा राहतोय. मध्ये असतील सुद्धा, पण आजकाल जी 2-2 3-3 किंवा जास्तीत जास्त 4 ते 5 पात्रांची नाटकं करण्याचा एक फ्लो आहे. मध्येच एखादं दुसरं ॲम्बिशियस महत्वाकांक्षी नाटक येतं की जे अनेक पात्रांचं असतं, भव्य दिव्य असतं, पण ते प्रायोगिक रंगभूमी, हौशी रंगभूमीचा विचार करून दुसरं पाऊल त्यांचं व्यावसायिक रंगभूमीवर असतं. रंगभूमीच्या कॅटेगरीज अशा काय नाही आहेत, पण आपण ज्याला म्हणतो की आपण खऱ्या एका अर्थाने की बाबा ही म्हणजे प्रायोगिक रंगभूमी, ही म्हणजे अमुक, ही अशा कुठच्या लाद्या नाही आहेत. लाद्यांना नावं नाहीत की ही लादी प्रायोगिक रंगभूमीची आहे, ही लादी व्यावसायिक, असं नाही आहे. पण त्या कॅटेगरीज प्रेक्षकांना आकर्षित करणाऱ्या कॅटेगरीज आहेत. मला खूप काही वेगळं करायचं असेल, खूप काही विचार प्रवर्तक करायचं असेल तर आपोआप आपण त्याचा एक क्रायटेरिया, त्याचा एक जो प्रेक्षक वर्ग असतो तो तशा पद्धतीची नाटकं बघणार असतो, तिथे तशा पद्धतीची नाटकं होतात, तिथे ती होतात. तर अशा या कॅटेगरीमध्ये हे व्यावसायिक नाटक आमचं आहे की जे लोकाभिमुख व्हावं, जास्तीत जास्त लोकांनी ते पाहावं, त्यांना ते पटकन कळावं, त्याच्यामध्ये त्यांची इन्व्हॉल्वमेंट व्हावी, ह्या पद्धतीचं हे नाटक आहे. आणि गंगा यमुना सरस्वती या नावाने ते रंगभूमीवर 1 मेला चिंचवडला त्याचा शुभारंभ होतोय. या नाटकाचे लेखन राजन मोहाडीकरांनी मी म्हटलं तसं लिहिलेलं आहे. दिग्दर्शन, संगीत, नेपथ्य आणि वेशभूषा ही मी करतोय. प्रकाश योजना शीतल तळपदे करतात. आणि ह्याची जी निर्मिती व्यवस्था आहे किंवा निर्मिती प्रक्रिया आहे त्याच्यासाठी दीपक जोशी आणि हे या नाट्यविहार या ह्याचे नाटकाचे सूत्रधार आहेत आणि नितीन नाईक आणि दीपक जोशी यांची जी संस्था आहे स्वतःची, त्याच्यातून त्यांच्या मॅनेजमेंटतर्फे ह्याचे प्रयोग वगैरे होतील आणि शशांक कुलकर्णी हे सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. पहिल्या दिवसापासून ते शिंदे साहेबांच्या सुप्रीम या कंपनीत चित्रपट विभागाचे ते प्रमुख आहेत यांच्या. तर एक सुरुवात ह्या सगळ्या गोष्टीतून झाली आणि आज त्याला एक तांत्रिक रिहर्सल पर्यंत हे सगळं पोचलेलं आहे. हे नाटक, याचा नाटकाचा मुहूर्त 1 जानेवारीला झाला. आता तुम्हाला प्रश्न पडेल की 1 जानेवारी आणि आता एप्रिल एंड आलेला आहे, म्हणजे 4 महिने लागले का ह्या नाटकाला? तर 4 महिने सतत रिहर्सल नाही आहेत, थांबून थांबून रिहर्सल चाललेले आहेत आणि गेल्या महिना दीड महिन्यात ह्या नाटकाच्या रिहर्सलला एक वेग आला. काही अशा गोष्टी ह्या नाटकाच्या बाबतीत घडल्या की ज्या सहजासहजी कुठच्या नाटकाच्या बाबतीत घडत नाही. आणि मी जेव्हा आतापर्यंत जितकी नाटकं केली त्या बाबतीत सुद्धा असं कधी घडलं नाही, कारण मी जास्तीत जास्त नवीन लोकांनाच घेऊन नाटकं केली. ती नवीन जी मंडळी होती ती पुढे त्या नाटकाच्या द्वारे त्यांना एक मोठा व्यासपीठ मिळालं, मोठं नाव मिळालं. पण माझा स्वार्थ ते नाटक त्या लोकांना घेऊन करण्याचा एवढाच होता एक दिग्दर्शक म्हणून. ह्या नाटकाच्या बाबतीत काही एस्टॅब्लिश लोक आम्ही घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या नाटकाच्या विषयी अनेक काही लोकांना समोर वाचल्यानंतर नाटक दिसतं, काही लोकांना दिसत नाही, काही लोकांना वेगळं दिसतं, काही लोकांना दिग्दर्शकाला दिसतं तसं दिसत नाही. तर ह्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या थांबत थांबत आज इथपर्यंत आलेल्या आहेत. त्यामुळे हे मला वाटतं एवढी प्रस्तावना ठीक झाली. आज सेट हा तुम्ही जो बघताय हा जवळजवळ 60% पूर्ण झालेला आहे. नाटक पूर्ण उभं राहिलेलं आहे आणि तांत्रिक त्याच्या रिहर्सल हल्ली थिएटर सुद्धा शनिवार रविवारमुळे रिहर्सलला मिळत नाहीत, म्हणजे सलग कुठचंही थिएटर तांत्रिकसाठी मिळणं जरा कठीण झालेलं आहे. तरी आम्ही त्यातून वाट काढून इथपर्यंत आलेलो आहोत. ही सगळी मंडळी आहे, त्याच्यामध्ये जी प्रमुख भूमिका या नाटकातली प्रमुख व्यक्तिरेखा, आणि या नाटकात 14 कलावंत काम करतात. 14 कलावंत 24 भूमिका सादर करतात. भूमिका अनेक आहेत, कलावंत 14 आहेत आणि त्यामध्ये काय आहे काय नाही हे नाटक बघितल्यानंतरच सगळं कळेल. पण अशी ही कास्ट आहे आणि ह्या नाटकातून आम्ही इंट्रोड्यूस करण्याचं श्रेय घेणार नाही, पण प्रथमच एवढ्या व्यापक एवढ्या मोठ्या कॅनव्हासवर रसिका वेंगुर्लेकरला आम्ही ह्या नाटकातून ती भूमिका देऊन तिला लोकांसमोर आणतोय.
अनुभवी अभिनेत्री आहे. नाटक, सिनेमा, मालिका सगळ्या माध्यमातून तिने काम केलेलं आहे, त्यामुळे ते इंट्रोडक्शन होत नाही, पण आमच्या भूमिकेसाठी योग्य इतकी व्हर्सटाईल त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, इतक्या अभ्यासू गोष्टी आहेत, ती तिच्या सगळ्या त्याच्यातून ते आम्हाला दिसलं या रिहर्सलमधून. तर अशा पद्धतीने आणखी एक कलावंत या नाटकात आम्ही योगायोगाने आम्ही आणतो असं मी प्रत्येक वेळेला म्हणतोय, कारण अशा लोकांना आणण्याची गरज नाही, अशा लोकांना शोधून आपण बोलवायचं असतं. त्यातले बाळासाहेब धुरी, म्हणजे बाळ धुरी हे इथे बसलेले आहेत, जे आज 21 वर्षानंतर मराठी रंगभूमीवर पुन्हा एकदा येत आहेत. ते पुनरागमन आहे. मला साहित्य संघातर्फे एक जीवनगौरव पुरस्कार जेव्हा मिळाला सप्टेंबरमध्ये वगैरे, त्याचा बक्षीस समारंभ बाळासाहेबांच्या हस्ते होता. त्यावेळेला त्यांची ती व्यक्तिरेखा आणि ते सगळं बघितल्यानंतर मला असं वाटलं कधीतरी यांना कुठेतरी कास्ट केलं पाहिजे, पण ते इतक्या लवकर ती संधी मिळेल असं वाटलं नव्हतं. त्यांना मी विचारलं आणि ते लगेच तयार झाले. आज ते आपल्याबरोबर आहेत. एक आणखी एक व्हर्सटाईल ऍक्टर याच्यामध्ये आहे, सुनील जाधव. सुनील जाधव हा अलीकडे मॅड सखाराम या नाटकातून आपल्याला पाहायला मिळाला असला तरी मी त्याला अनेक वर्षापासून एकांकिका, मालिका, आपल्या क्राईम मालिकेमध्ये पण तो इन्स्पेक्टरच्या भूमिकेत ड्रेस शिवून रेडी आहे. इन्स्पेक्टरचा शिक्का एखाद्या नटाला बसला की तो त्या भूमिकेतच सतत त्याला डिमांड असते आणि मग ते दुकान चालू राहतं त्यांचं. पण तसं असून सुद्धा प्रायोगिक रंगभूमीवर एकांकिका स्पर्धांमधून विविधपूर्ण वैविध्यपूर्ण भूमिका सुनील जाधवच्या आपल्याला पाहायला मिळतात. आणखी एक कलावंत या नाटकामध्ये असा आहे की ज्याचं इंट्रोडक्शन तुम्ही त्यांचे बाईट्स घ्यालच नंतर. गणेश रेवडेकर हा कलावंत इतका व्हर्सटाईल कलावंत आहे, जबरदस्त कॉमेडी सेन्स असलेला. जाऊबाई जोरात या माझ्या नाटकात होता, त्याच्या आधी तो दामोदर पंतामध्ये होता. सई रे सईचे त्याने जवळजवळ बरेच हजार एक प्रयोग केलेले आहेत. जाऊबाईचे जवळजवळ 300 प्रयोग केलेले आहेत. दामोदर पंत असे अनेक नाटकं, यशस्वी नाटकं त्याच्या नावावर आहेत. बाकीची जी कास्ट आहे ती सुद्धा प्रायोगिक, हौशी, व्यावसायिक रंगभूमीवर कुठे ना कुठे दिसत असतात. त्यापैकी बरीचशी मंडळी या नाटकामध्ये आहेत. या नाटकात सुद्धा 5 स्त्री कलावंत आहेत, रसिका धरून. म्हणजे ती कॅरेक्टर्स आहेत तशी, ती गरज आहे म्हणून. म्हणजे आता हे आपल्याला कसं परवडेल हा हिशोब करून ते काय कास्टिंग केलेलं नाहीये किंवा डबल कास्ट करूया, ह्याला 3 देऊ त्याला असं नाहीये, कारण ते नाटक बघितल्यानंतर आपल्याला कळेल. पण अशा पद्धतीने हा सगळा नाटकाचा गोषवारा आहे आणि आपण ह्या आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या नाटकाची पूर्वप्रसिद्धी किंवा नाटकाचं वजन, या नाटकाचं काय नक्की स्टेटस आहे हे पोहोचवण्याची मी जबाबदारी म्हणणार आपल्याला विनंती करतो. आणि त्या पद्धतीने लोकांनी आकर्षित होऊन या नाटकाला 1 तारखेपासून पुण्याला आणि 3 तारखेपासून मुंबईला याचे प्रयोग आहेत. 3 एप्रिलला, 3 मेला इथेच ह्याच रंगमंचावर, ह्याच रंगमंचगृहामध्ये शुभारंभ आहे मुंबईतला. त्यानंतर आणखी प्रयोग लागतीलच. तर असं हे आमचं नाटकाची वेशभूषा, याची रंगभूषा उदय तागडी यांच्याकडे दिलेली आहे. आणखी पण काही तंत्रज्ञ आहेत की जे माझ्याबरोबर अनेक वर्ष काम करत आहेत. ह्या सर्व लोकांना बरोबर घेऊन आम्ही हे नाटक करतोय. जवळजवळ 35 ते 36 लोकांची एकंदर तंत्रज्ञ वगैरे मिळून टीम आहे, मोठी टीम आहे. 3-4 सेट्स आहेत, त्याच्यामध्ये बदलतात, लोकेशन्स बदलतात. तर असा हा सगळा प्रकार आपल्याला ताबडतोब करून दाखवणं शक्य नाही, पण एका 2 मिनिटाचा सीन आम्ही दाखवू आपल्याला. फार नुसतं सस्पेन्स नाटक नाही, नुसतं ॲक्शन नाही, नुसतं कॉमेडी तर नाहीच आहे, पण एक अतिशय प्रखर असा सामाजिक विषय घेऊन हे नाटक येत आहे. त्याच्यामध्ये सगळंच आहे, म्हणजे ग्लॅमर आहे, म्युझिक आहे, त्याच्यामध्ये सस्पेन्स आहे, थ्रिलर आहे आणि कौटुंबिक आहे, सगळंच, म्हणजे सगळ्याचा एक मिक्सचर छान छान पद्धतीने मांडण्याचा आम्ही इथे या नाटकाच्या द्वारे मुद्दाम ते आधी सगळं ठरवून नाही, तर नाटकाच्या अनुषंगाने, गोष्टीच्या अनुषंगाने हे सगळं येतं, ते चांगल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी आता एकेकाला आणखी त्यांच्या मनोगत व्यक्त करायची संधी देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी बाळ धुरी या नाटकात जजची भूमिका करतोय. बऱ्याच वर्षानंतर, म्हणजे जवळजवळ 21 वर्षानंतर हे नाटक मी करतोय. कारण नाटकाचा वेडा माणूस असतो तो नाटकाशिवाय त्याला चैन पडत नाही. पण त्यावेळेला मी जवळजवळ 24 दिग्दर्शकांच्या हाताखाली काम केलं. फक्त एकच दिग्दर्शक राहिला होता, तो म्हणजे पुरुषोत्तम बेर्डे. आणि फार त्यांची माझी इच्छा होती की त्यांच्याकडे काम आपण करावं, अशी पूर्वीपासूनची इच्छा होती. पण तो योग त्यावेळेला काही जुळून आला नाही. आणि यावेळेला तो योग आला, त्यांनी सहज विचारलं मला आणि हा माझा 25वा डायरेक्टर.
2004ला मी शेवटचा प्रयोग केला होता. त्यानंतर आज या नाटकात मी काम करतोय. नाटक काय, रोल काय याच्याबद्दल जास्त मी विचार केला नाही. त्यावेळी मोठमोठे रोल केलेले आहेत, पण यावेळी फक्त इच्छा अशी होती की बेर्डेंच्या हाताखाली काम करावं. त्या माणसाचा मी काही म्हटलं तरी मी चाहता आहे बेर्डेंचा. त्यामुळे माझी फार इच्छा होती त्यांच्याकडे काम करावं. ती संधी मला मिळाली आणि पुरुषोत्तम बेर्डेंनी ती मला संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय मनोमन आभारी आहे. आता नाटक पाहिल्यानंतर आपल्याला त्याची कल्पना येईलच. तर आपण सर्वांनी या नाटकासाठी योग्य तो न्याय द्यावा एवढीच मी इच्छा प्रकट करतोय. धन्यवाद.
नमस्कार, मी राजेंद्र शिंदे. आम्ही सुप्रीम मोशनच्या माध्यमातून आत्तापर्यंत 7 फिल्म आम्ही प्रोड्यूस केल्या, मराठी फिल्म एक प्रेझेंट केली आणि एक हिंदी फिल्म प्रेझेंट केली. आणि येत्या 5 मेपासून आम्ही एक नवीन मराठी फिल्म शूट करतो इंदोरमध्ये. या सगळ्या प्रवासानंतर आम्हाला नाट्यक्षेत्रात यायचंच होतं आणि कलाविहारची स्थापना ही 1974 साली म्हणजे वडिलांनी केली होती, जे गाव पातळीवरचं एक त्यांचं मित्रमंडळ होतं, त्यांनी त्यातून काही नाटकं केली होती आणि त्याला आता 51 वर्ष होत आहेत. तर माझ्या वडिलांनी आता जूनमध्ये 75 पूर्ण होती. मग त्यानिमित्त आम्ही हे एक गुरुदादांशी ज्यावेळेस भेटलो आणि सगळ्या गोष्टी जुळून आल्या, म्हणजे संस्थेला 51 वर्ष होत आहेत, वडिलांना 75 वर्ष होत आहेत आणि एक चांगल्या चांगल्या नाटकाच्या माध्यमातून आम्हाला याच्यातून पदार्पण करायचं होतं. ती संधी म्हणजे गुरुदादांच्यामुळे मिळाली, मी त्यांचा पहिला आभारी. आणि रसिका वेंगुर्लेकर आहेत, सुनीलजी आहेत, धुरी साहेब आहेत आणि चांगली स्टार कास्ट आणि एक सर्वांना आवडेल असं नाटक आम्ही द्यायचा प्रयत्न केला. Thank you.
नमस्कार, मी रसिका वेंगुर्लेकर. अगदी प्रामाणिकपणे सांगायचं तर नाटकावर माझं प्रचंड प्रेम आहे. नाटकात काम करणं म्हणजे बालकलाकार म्हणून मी नाटकात काम करायला लागले, अगदी व्यावसायिक रंगभूमीवर. त्यामुळे नाटकाची एक नशा असते. स्टेजवर उभं राहिल्यावर त्या काळोखात काम करणं आणि त्यानंतरचं प्रयोगानंतरचं समाधान, लाईव्ह ऑडियन्सचा जो रिस्पॉन्स येतो त्याची एक जी धुंद असते ही सगळी अनुभवलेली असल्यामुळे आणि म्हणजे 2-2 4-4 वर्षांच्या गॅपने मी सतत रंगभूमीवर काम करत होते. त्यानंतर हास्यजत्रा माझ्या आयुष्यात आली आणि एक 6 वर्षाचा मोठा गॅप गेला. अर्थात त्या 2 वर्ष कोविडची पण होती. त्यामुळे पुन्हा एकदा नाटक करावं हे गेल्या 2 वर्षांपासून माझ्या मनात होतं आणि बऱ्याच दिग्दर्शकांसोबत मी काही स्क्रिप्टचं वाचनसुद्धा केलं. काही मनासारख्या स्क्रिप्ट आल्या नाही असं नाही, पण ते काही घडत नव्हतं, मनासारखं होत नव्हतं. आणि